खूप छान वाटतं आहे, कारण इतक्या वर्षानंतर पुन्हा आपल्या शाळेमध्ये येणं आणि पुन्हा ते बालपणीच्या आठवणी ते अनुभवणं, आपल्या सगळ्या शिक्षकांना, शिक्षिकेंना आणि आपल्या मित्रांना भेटणं हा अत्यंत सुंदर असा अनुभव असतो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. आणि मला असं वाटतं की आपल्या त्याच्यामुळे आपलं आयुष्य एक अजून समृद्ध होत राहतं आणि शाळेने हा अनुभव आपल्याला दिला त्याबद्दल मी शाळेचे आणि संयोजकांचे सगळ्यांचे आभार मानतो. आणि आम्हाला पुन्हा एकदा विद्यार्थी होता आलं आणि आपल्या मित्रांसोबत पुन्हा एकदा भेटता आलं याचा मला खूप आनंद वाटतो.
सर, आपण या शाळेत वर्गापर्यंत?
मी या शाळेमध्ये पहिलीपासून ते आठवीपर्यंत होतो आणि नंतर मग आमचं घर बदलल्यामुळे मला नाईलाजाने नववी दहावीला वेगळ्या शाळेमध्ये जावं लागलं, पण आठवीपर्यंत मी या शाळेचा विद्यार्थी होतो. येस, जसं की खूप सगळ्या वक्त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला की भले आपली शाळा ही थोडीशी सुविधांच्या मानाने थोडीशी अपुरी होती आणि शाळेमध्ये पुरेशा सुविधा नव्हत्या, पण शाळेमधले जे शिक्षक होते आणि शिक्षकांनी जो शिक्षण आम्हाला जे शिक्षण दिलं त्याचा तो दर्जा होता, जी क्वालिटी होती, मला असं वाटतं की अत्यंत उत्तम दर्जाचं शिक्षण आम्हाला या सगळ्या शाळेमध्ये मिळालं आणि त्याचं श्रेय शाळेला आणि शाळेच्या शिक्षणाला नक्कीच जातं.
आजच्या
वाटतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पुस्तकांच्या समोर झुकतो त्या सगळ्यांच्या समोर अख्खी दुनिया जी आहे त्या मुलांच्या समोर त्यांच्यासमोर झुकत असते. म्हणून शिक्षण घेतलं पाहिजे प्रत्येकानं, कारण शिक्षण तुम्हाला अधिक समृद्ध बनवतं. शिक्षण तुम्हाला एक, त्याला आपण म्हणतो की होमोसॅपियन किंवा त्याला होमो इरेक्टस, म्हणजे जी आपली प्रजाती होती, आपण एक ॲनिमल जे होतो त्या ॲनिमलचं आपल्याला माणूस बनवण्याचं काम जे आहे ते केवळ शिक्षणच करू शकतं. म्हणून प्रत्येकाने शिकलं पाहिजे आणि भलेही ती कुठली पण शाळा असेल त्या शाळेमध्ये शिक्षण हे आपण घेतलं पाहिजे.
जर
म्हणजे केवळ मराठीच नाही तर मी आता तेलंगणामध्ये आहे, आमच्याकडे तेलुगू माध्यमातल्या शाळा आहेत आणि जगभरामध्ये किंवा भारतामध्ये आपण बोलायचं असेल तर ज्या रिजनल लँग्वेजेसमधले मातृभाषेमधल्या ज्या शाळा आहेत त्यांची अवस्था ही थोडीशी दयनीय अवस्था ही आपण मान्य केलं पाहिजे, कारण जोपर्यंत आपण प्रॉब्लेम आहे हे मान्य करत नाही तोपर्यंत आपल्याला त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन सापडत नाही. म्हणून आपण हे आधी मान्य करूया की नक्कीच कुठेतरी ही कमतरता आहे किंवा इंग्रजी शाळेच्या माध्यमांची खूप जास्ती आता हाईप झालेली आहे, त्यांची विनाकारण त्यांना स्तुती त्यांची झालेली आहे. पण जोपर्यंत मातृभाषेमधून आपण शिक्षण देत नाही तोपर्यंत आपण एक महासत्ता म्हणून एक निर्माण होऊ शकत नाही. आपण जपानचं उदाहरण घेऊया. जपानमध्ये त्या लोकांना इंग्रजी अजिबात येत नाही किंवा अजून कोणती पण ते फ्रेंच बोलत नाहीत किंवा अजून कुठली वेगळी भाषा बोलत नाहीत. किंवा चीन आहे, चीनसुद्धा ते केवळ मँडरिनमध्ये बोलतं. जापनीज लोक हे केवळ जॅपनीजमध्ये बोलतात. तरीसुद्धा जपान ही आज एक वेगळ्या पद्धतीची आर्थिक महासत्ता आहे, एक राजकीय महासत्तासुद्धा आहे. आणि याचं उदाहरण आपण आपल्यासाठी घेऊ शकतो आणि आपण संपूर्ण भारतामध्ये आपण त्या त्या मातृभाषेच्या शाळेला आपण चालना मोठ्या प्रमाणात दिली पाहिजे.
ते 2017पर्यंतच्या बॅचचा कसं वाटतं, काय भावना आहे?
कारण हा कार्यक्रम होणं अतिशय गरजेचं आहे, प्रत्येक शाळेत व्हावा. कारण का मुलांनी जे लहानपणापासून शिकलेलं आहे ते कसे शिकले, कसे जगले आणि त्यांना हे मित्र म्हणजे हा अतिशय म्हणजे ईश्वरापेक्षा जवळचा तो एक घटक आहे, कारण ईश्वराला जे सांगू शकत नाही ते मित्राला सांगू शकतो, आईला जे सांगू शकत नाही ते मित्राला सांगू शकतो. आणि मित्रामुळं माणसाचं जीवन अतिशय प्रफुल्लित आणि आनंदी राहतं. आणि या मित्रांनी एकत्र यावं. खूप असे म्हणजे विभक्त झालेले मित्र लहानपणापासून कुणी कुठल्या क्षेत्रामध्ये, कुणी कुठल्या क्षेत्रामध्ये, ते मित्र सोबत राहू शकत नाहीत, वेगवेगळे क्षेत्र असू शकतात. आणि त्यांना त्यांच्यात संवाद होणं, त्यांचं प्रेम मिळणं, त्यांचं म्हणजे एकमेकाशी बोलणं होणं आणि त्यांचं बॉन्डिंग एक होणं खूप आवश्यक होतं. आणि म्हणून हे स्नेहमिलन घेणं, स्नेहसंमेलन घेणं खूप आवश्यक होतं. आणि सगळे एकत्र आले. खरंच त्यांचं म्हणजे खूप म्हणजे खूप या मित्रत्वामध्ये अतिशय चांगलं बॉन्डिंग आहे. नुसत्या फोनवर, नुसत्या ह्याच्यावरती, ऑनलाईन ह्याच्यावरती ते एकत्र आले आणि खूप छान हे सफल करून दाखवलं. त्याच्यामध्ये असे आपलं खानसोळे सर, त्याच्यानंतर हा कालीचरण सर, त्याच्यानंतर श्याम नंदे, असे बरेचसे हे आशिष दुधमल या मुलांनी एवढं म्हणजे भयानक परिश्रम घेतले. 24 तास ते कंटिन्यू, त्यांच्या दुसरं काही दिसतच नव्हतं, फक्त आपल्याला हे कार्यक्रम चांगला झाला पाहिजे हे वाटायचं. आणि ह्याच्यामधून दुसरं काही अजून होऊ शकतं की ही मुलं एकत्र आली, ह्यांचं एक बॉन्डिंग होणं का आवश्यक होतं, तर बाकीच्यांना उदाहरणं म्हणजे कसं काही मदत करू शकतात ही मुलं. आता ह्याच्यामधून एक असं एक तयार करण्याचा ह्याचा काही जण, बऱ्याच जणांनी शाळेला म्हणजे गिफ्ट दिली, ह्या मुलांनी पैसे पण भरपूर दिले. आता कालीचरण सारखे 20-20 हजार रुपये डोनेट केले, कोणी पाण्याचं फिल्टर दिलं, कोणी आता एक जण प्रिंटर देतो म्हणतोय. म्हणजे शाळेला खरं तर ही गरिबाची शाळा आहे आणि या शाळेमध्ये शिकणारे लोक अतिशय म्हणजे त्या शिवकांता भांगे 500 वह्या देतो म्हणते. मी म्हटलं वह्या मी वेगवेगळ्या संस्थांकडून देतात, वह्या मिळतात, या शाळेला शुद्ध पाणी मिळत नाही, तर तिनं लगेच शुद्ध पाण्याचं ते हे तयार केलं. तर असं म्हणजे ह्या गरिबांच्या शाळेमध्ये असं काहीतरी हे जे मुलं वेगवेगळ्या मोठ्या पदावर आलेले आहेत, तर हे मुलं काहीतरी करू शकतात आणि गरिबांच्या विद्यार्थ्यांसाठी करू शकतात. आणि एखाद्या विद्यार्थी त्याला शिक्षणाची मदत आहे, म्हणजे पैशाची मदत आहे, शिक्षण घ्यायचं आहे, खूप मार्क पडलेले आहेत, पण तशांना सुद्धा ही मुलं मदत करू शकतात. इथून कुठेतरी बॉन्डिंग तयार होतं आणि त्यामुळे हे खूप छान कार्यक्रम झाला आणि सगळ्यांना.
91 ते 2017 पर्यंतच्या बालपणीतल्या विद्यार्थ्यांना आठवणींना उजाळा आणलात, काय सांगता येईल?
खरोखरच हा आमच्यासाठी खूप आनंदाचा क्षण होता. या शाळेमध्ये म्हणजे सामान्य कुटुंबातले मुलं शिकले होते आणि ते आज कुठे आपापल्या कामधंद्याला होते, त्यांच्या गाठीभेटी होत नव्हत्या दिवसभर. परंतु आम्ही सर्व मित्रांनी ठरवलं की बाबा आपल्याला एकत्र यायचं आणि या सर्वांच्या संकल्पनेतून आम्ही हा मोठा जो आज जवळपास 200 ते 250 आमचे बालमित्र या ठिकाणी आलेत आणि अतिशय छान कार्यक्रम झाला. आमच्या सर्व बालमित्रांनी जुन्या आठवणी काढल्या आणि जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. खरोखरच बालपण देगा देवा म्हणतात त्याप्रमाणे आम्हाला बालपणीच्या आठवणी आजच्या ज्याच्यामध्ये आम्ही माणूस आजच्या जीवनामध्ये खूप हे होऊन जातो आपल्या जीवनामध्ये, परंतु बालपणीच्या सुखाच्या आठवणी, बालपणीचे मित्र जीवनात सगळ्यात जवळचा असतो तो मित्र. माणूस आपल्या जे काही मनातल्या जे गोष्टी सांगू शकतो त्या मित्रांना, असे सगळे आज मित्र आम्हाला भेटले. आमचा मित्र कालीचरण खरते जो की IAS आहे, त्यानंतर आमच्या वर्गमैत्रीण डावरे या मनपामध्ये उपायुक्त आहेत, मनोज बिरारी जे प्राचार्य आहेत, असे आमचे सगळे चांगल्या उच्च पदावर गेलेले मित्रसुद्धा आज या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाला आले आणि आमचा कार्यक्रम अतिशय चांगला झाला. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष चांडोळकर साहेब, त्यानंतर पांडागळे साहेब, त्याच्यानंतर राज्याचे पूर्व शिक्षण संचालक गोविंद नांदेडे साहेब हे सर्व उपस्थित राहिले आणि आम्हाला या सर्वांना एकत्र बांधण्याचं काम या शाळेच्या मुख्याध्यापिका पेठे मॅडम यांनी केले. त्याबद्दल आम्ही सर्व विद्यार्थी त्यांचे खूप खूप ऋणी आहोत.